नमस्कार, सत्ता शासन न्यूजमध्ये मी प्रीती साहू आपल्या सर्वांचे स्वागत करते. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कापूसतळणी गावालगत असलेल्या मिठ्ठू नाल्याचे पाणी गावात घुसल्याने नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. दरवर्षी या नाल्याच्या पुरामुळे अनेक लोकांचे संसार उद्ध्वस्त होत असतात. गेल्या 10 वर्षापासून या नाल्याचा पूर नागरिकांसाठी कर्दनकाळ बनत असत आहे. प्रशासनाने अनेक वेळा करोडो रुपये खर्च करून उपाययोजना केल्यात, परंतु त्या सर्व फोल ठरल्याचे दिसून येते. या गावातील नाल्याकाठीत नागरिकांचे घरे वाहून गेल्याने काही वर्षापूर्वी पुनर्वसनसुद्धा करण्यात आले होते. परंतु धोधो पाऊस पडल्यामुळे संपूर्ण पुराचे पाणी या गावातील गाडगेबाबा परिसरातील नागरिकांच्या घरात घुसले. यामध्ये मोहन मेश्राम यांचे शिवण क्लास केंद्र तर माधव काळे, सतीश काळे यांच्या घरात देखील पाणी शिरले. यामध्ये कोणत्याही प्रकारची वित्तहानी झाली नसल्याने प्राथमिक उघड आले. नागरिकांच्या घरात पाणी गेल्याने रोगराई, सरपटणारे प्राणी, विंचू, इतर घातक कीटक यामुळे नागरिकांच्या घरात पाण्यामुळे रोगराई वाढण्याची शक्यता आहे. मागील वर्षी 188 लोकांच्या घरात पाणी शिरले होते. त्यावेळी शासनाने 5000 रुपयांची मदत दिली होती. यावर्षीसुद्धा गावात पाणी घुसल्याने नागरिकांना जीव मुठीत धरून आपले संसार व जीव धोक्यात घालून वाचवताना दिसून आले. हजारो हेक्टर क्षेत्रावरील सोयाबीन, तूर, कपाशी पीक नाल्याकाठी शेतकऱ्यांनीच खरडून गेले. या गावामध्ये वाहणाऱ्या मिट्टू नाल्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा व पूरग्रस्त नागरिकांना शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे. दरवर्षी नागरिकांची जीव घेणारा हा नाला व या पुराचे पाणी अक्षरशः लोकांच्या अंगावर काटे आणणारे दृश्य डोळ्यासमोर दिसत आहे. अंजनगाव सुर्जीत तहसीलदार, वरिष्ठ अधिकारी व जिल्हा प्रशासनाने नवनिर्वाचित खासदार यांनी या गावाकडे तात्काळ लक्ष घालून लोकांच्या जीविताची हानी होत असलेल्या कापूसतळणी गावाकडे उपाययोजना करावी व यावर्षी थातुरमातुर झालेल्या या नाला खोलीकरण कामाची चौकशी करावी अशी मागणी सर्वसामान्य जनतेकडून होत आहे.